नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सदलगा पोलीस आनंद पांडव यांचे निधन. पांडव यांच्या निधनाने परिसरात हळहळ. सदलगा पोलीस स्टेशनमध्ये ए एस आय म्हणून कर्तव्य बजावत असलेले श्री आनंद बी पांडव साहेब यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. आनंद पांडव हे गेली अनेक दिवस बेळगाव येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत होते. उपचार सुरू असताना त्यांचे निधन झाले. आनंद पांडव हे मूळचे हिरेकुडी येथील रहिवाशी होते. अतिशय प्रेमळ व आपुलकीचा स्वभाव असलेले सहाय्यक पोलीस पदावर असताना त्यांनी अनेकांना मदत व न्याय देण्याचा प्रयत्न केला. सीमा भागातील निपाणी व सदलगा या दोन्ही पोलीस स्टेशनमध्ये पोलीस पदावर प्रामाणिक सेवा बजावत असताना त्यांच्या कार्याची दखल घेत नुकतेच सदलगा पोलीस ठाण्यात ए एस आय पदी प्रमोशन झालं होतं. त्यांच्या पश्चात त्यांचे वडील, पत्नी, चार मुली व एक मुलगा आहे. गेल्या काही दिवसापूर्वी त्यांना पोटाचा आजारामुळे बेळगावमधील एक खाजगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार चालू होते, परंतु उपचार सुरू असताना त्यांचे आज सकाळी निधन झाले आहे. श्री आनंद बी पांडव साहेब यांनी आपल्या कर्तव्याची आणि समाजाची सेवा करण्यासाठी प्रामाणिकपणे सेवा बजावत असत. त्यांना अध्यात्म साहित्याची मोठी आवड होती. ते स्वतः माळकरी होते. मृत्यूसमयी ते बावन्न वर्षाचे होते. सदलगा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री आनंद पांडव यांच्या अकाली निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक तोसिफ अपराज.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.